आपण ना आपल्या आयुष्यातला बराच काळ भ्रमामध्येच घालवत असतो. जसं की काहीतरी चमत्कार घडेल आणि आपलं आयुष्य बदलेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येतील किंवा कुणीतरी येऊन आपल्याला मदत करेल, कुणीतरी येऊन आपल्याला सांगेल, कुणीतरी येऊन आपलं आयुष्य बदलेल किंवा आपल्याला योग्य दिशा दाखवेल की असं नाही, हे केलं पाहिजे. आपण हे जो भ्रम आहे ना, याच्यामध्ये जगत आलेलो असतो आणि वास्तव जर पाहिले ना, तसं काहीच नसतं. जे काही करायचं आहे ना, ते स्वतःलाच करावं लागतं आणि स्वतःच्या हिमतीनं आणि स्वतःलाच पुढाकार पण घ्यावा लागतो. आपण भ्रमातून बाहेर निघणं खूप गरजेचं आहे, नाहीतर सगळं आयुष्य भ्रमामध्ये जगावं लागतं आणि आयुष्याच्या शेवटी कळतं की जे काही करायचं होतं ते भ्रमामध्येच राहून गेलं. वास्तवात जीवन जगणं आणि वास्तवात येणं आणि योग्य निर्णय घेणं, वास्तव आणि भ्रम हा यामध्ये खूप फरक आहे. वास्तव असं आहे की जे काही करायचं आहे, जो कोणताही डिसिजन घ्यायचा आहे ना, ते स्वतःलाच घ्यावा लागतो आणि स्वतःचं मन तितकं मजबूत पण ठेवावं लागतं.